आपलं आंदोलन छेडलेलं आहे, नेमकं काय मागणी आहे?
गेल्या 15 वर्षापूर्वी बीड शहरातील शंभूप्रेमी जिल्हा परिषद आवारामध्ये स्मारक व्हावं म्हणून वारंवार आंदोलन करतायत. 2023-22मध्ये जेव्हा नवीन प्रशासकीय इमारतीचं लोकार्पण होतं तेव्हा सर्व शंभूप्रेमींनी आंदोलन केलं होतं. त्यांचं म्हणणं असं होतं की अगोदर स्मारक तयार करा, नंतर लोकार्पण करा. तेव्हा तत्कालीन पालकमंत्री धनंजय मुंडे जे असतील, सुतार असतील, अब्दुल सुतार साहेब असतील किंवा ऑनलाईन उद्घाटन करणारे जे म्हणतो हसन मुश्रीफ ग्रामविकास मंत्री ते असतील, सर्वांनी शंभूप्रेमींना आश्वासन दिलं होतं की आम्ही तातडीने स्मारक पूर्ण करू. त्यांनी भूमिपूजनही केलं. त्यानंतर आता त्याला तब्बल 3 वर्ष होऊन गेलेत, अजून त्यांनी काही केलं नाही. 2 वर्षापूर्वी जेव्हा आम्ही आंदोलन केलं होतं तेव्हा तत्कालीन CEO Ajit Pawar यांनी चबुतऱ्यासाठी 5 लाख रुपये आणि स्मारकांसाठी 60 लाख रुपये लक्ष निधी मंजूर केला आहे असं म्हटले होते आश्वासन. त्याला आता 2 वर्ष उलटून गेलेले आहेत, अजून काहीच काम सुरू नाही.
हे सगळे स्मारक कुठं बांधणार होते आणि याच्यासाठी किती बजेट लागणार होतं आणि का हे टाळलं जातं, काय आहे?
नवीन प्रशासकीय इमारत जी आहे जिल्हा परिषद आवार, त्याच्यामध्ये छत्रपती संभाजी महाराज यांचा पूर्णाकृती पुतळा, त्याचबरोबर राजश्री छत्रपती शाहू महाराज यांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा ज्योतिराव फुले यांचा अर्धकृती पुतळा. आणि त्यानंतर काही दिवसांनी लोकांनी मागणी केली, लोकनेत्यांचे दिवंगत लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब असतील, स्वर्गीय केशर काकू क्षीरसागर असतील किंवा प्रकाशराव सोळुंके, सुंदरराव सोळुंके असतील, यांचे पुतळे करण्यात यावे. मात्र या संपूर्ण राड्यामध्ये घोषणा करणारे सत्ताधारी तेच आहे सध्या, म्हणजे ज्यांनी मागणी केली होती तेच तत्कालीन उपाध्यक्ष जे बजरंग बाप्पा होते ते आज खासदार आहेत. मात्र 3 वर्ष झालं कुठलेही सत्ताधारी किंवा प्रशासन याकडे लक्ष देत नाही. जेव्हा वेळ येते तेव्हा हे महापुरुषाचे जयंती साजरी करतात, त्यांची नावं घेतात, मात्र त्यांना महापुरुषांच्या स्मारकाबद्दल मला वाटतं एक अनास्था आहे. बीड शहरातील शंभूप्रेमीबद्दल याबद्दल तीव्र संतापाची भावना आहे. त्यामुळे आज आम्ही छत्रपती संभाजी महाराज जयंती दिनी प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी आम्ही इथं धरणे आंदोलन करतो. आमची अशी मागणी की शंभूप्रेमींच्या सहनशीलतेचा अंत न पाहता तातडीने काम पूर्ण करण्यात यावे.